हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. मी आज तुम्हाला कुठली रेसिपी दाखवत नाही आहे. मी आज तुम्हाला परत एकदा खूप माझा असा आजचा दिवस खूप सुंदर गेलेला दाखवणार आहे. आज धन्वंतरी योग आला, कपालेश्वराला आमच्या हाताने लघुरुद्र झाला. खूप आनंदाची ती, खूप म्हणजे खूप, मी शब्दात सांगू शकत नाही, पण आता तुम्ही माझी फॅमिली आहात तर मला तुमच्याबरोबर शेअर करायला आवडतं, म्हणून आजचा हा व्हिडिओ दाखवते.
गजवदना देवा,
त्याला सबमिट करायला.
गजवदना देवा, लंबोदर सगुणा हो देवा, लंबोदर सगुणा हो देवा.
आज खूप छान असा योग होता, शनी प्रदोष, त्यात दिवाळीची सुरुवात, मुलगा, जावई, बहीणबाई, बहीण, सासूबाई, सगळी माझी फॅमिली. खूप छान असा आम्ही लघुरुद्र संपन्न झाला आमच्या हाताने. सुरुवातीला पुण्यवाचन झालं, विनबाईंनी आम्हाला कौतुकाने औक्षण केलं. हे जे योग येतात ना आपल्या आयुष्यात, की जे खूप दुर्मिळ असतात, त्याचा मी म्हणजे खूप जास्ती आनंद घेत असते पूजेच्या बाबतीत, त्याच्या बाबतीत. पण तुमच्याबरोबर शेअर करायला मला खूप छान आज आवडली ती गोष्ट. अंगावर काटा यावे असे क्षण आपल्या आयुष्यात येतात. तसाच आजचा हा माझा क्षण होता.
वन्दनम् आरोग्यार्थे आत्माभिवन्दनं करौ प्रक्षाल्य.
आहोंची खूप दिवसांची इच्छा होती कपालेश्वराला रुद्राभिषेक होतात. ते नेहमी कपालेश्वराला जातात, तर प्रदोषाला त्यांच्या हाताने खूप सुंदर अशी सेवा होती. पण आज माझाही योग आला. मंदिरात आतमध्ये गाभाऱ्यात तर नाही जाता येत, पण बाहेरनं छान अशी पूजा मला बघता आली. 15-16 ब्राह्मण होते. एवढ्या ब्राह्मणांचा आज आम्हाला आशीर्वाद मिळाला. तो पण पूजेच्या दिवशी आरोग्यासाठी केलेली ही पूजा ती आज खरंच खूप कौतुकास्पद वाटली, खूप छान वाटलं. आणि असेच योग कायम माझ्या आयुष्यात यावं ही मी आज बाप्पाजवळ प्रार्थना करते. आम्ही कपालेश्वरासाठी छान वस्त्र घेतलेले होते. ते वस्त्र जेव्हा परिधान केले कपालेश्वराला, त्यावेळेस ते बघून इतका आनंद झाला, जसं आपण नवीन कपडे घालून हे करतो ना, तसंच मला बघून झालं. त्यानंतर ब्राह्मणांनी छान आम्हाला आशीर्वाद दिले.